हिंगोली जिल्ह्यातील एकमेव गिरिदुर्ग किल्ला आज आपण पाहण्यासाठी आलेलो आहे, ज्याचे नाव आहे किल्ले पेठवडगाव.
गोमुखी पद्धतीच्या महादरवाज्यातून आपण आत येतो. पेठवडगावचा किल्ला आपण पाहण्यासाठी जात आहे. सुरुवातीलाच आहे. पेठवडगाव गावात आल्यानंतर आपणाला killewadgaon प्रथम आहे व किल्ले वडगावच्या पुढं आल्यानंतर पेठवडगाव हे गाव आहे हिंगोली तालुक्यात, जिल्हा हिंगोली. गावातून 5 मिनटं चालत आल्यानंतर लगेच आपण या अशा बुरुजांपाशी पोचून जातो. 5 ते 10 मिनटाची वेळ गडावर येण्यासाठी पुरेशी होऊन जाते. अप्रतिम किल्ला, हिंगोली जिल्ह्यातील गिरिदुर्गमध्ये मोडणारा किल्ले पेठवडगाव. आपण गडावर गाडीसुद्धा घेऊन येऊ शकतो आणि चालत पायरी मार्ग आहे गावातून. 5 मिनिटाची चालेल, जास्त नाही. हा पहिला बुरुज लागला लगेच. छोटेखानी टेकडीवर असणारा हा किल्लाही. हा बुरुज पाहिल्यानंतर आपणाला लगेच बाजूला धान्य कोठार वगैरे आहेत, तीही पाहू आपण अशी. आणि आपण धान्य कोठार शेवट पाहू, प्रथम किल्ला पाहून येऊ. ही एक अशी दरवाजाची कमान असावी, त्या ठिकाणी रूम्स असाव्यात त्या. आणि दुसरा बुरुज, ह्या बुरुजाच्या पुढं आल्यानंतर ही अखंड तटबंदी आहे व अखंड तटबंदीच्या ठिकाणी आपणाला एक बुरुज आणि महादरवाजा पाहायला भेटतो.
गडाचा
हा जो दरवाजा आहे हा गोमुखी पद्धतीचा दरवाजा आहे, पाहू शकतो. हा सिस्टम इकडं.
गोमुखी पद्धतीच्या दरवाजातून आपण गडावर पोचून जातो. हे पाहू शकतो, गडावर आपण पोचून गेलो. आता आपण प्रथम गडाच्या तटबंदीवरून फिरू व शेवटी आपण गडाच्या आतील भाग पाहू. आत आल्यानंतर उजव्या हाताने आपण आपली गडफेरी चालू केली. गडफेरी चालू करताना चारही कोपऱ्यात चार भक्कम असे बुरुज पाहायला भेटतात. आपला झेंडा डोलाने वर फडकत आहे. अशी ही तटबंदी. आपण ह्या अशा वरच्या तटबंदीवरनं सरळ स्ट्रेट जाऊ. रेणुका देवीचं मंदिर आहे गडावर. killewadgaon, pethvadgaonkilla, तालुका कळमनुरी आणि जिल्हा हिंगोली येथील हा गिरिदुर्ग प्रकारातील किल्ला आहे. चार बाजूला चारही कोपऱ्यात बुरुज आहेत, तटबंदी आहे आणि मध्ये अवशेषसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आहेत. आता कोपऱ्याच्या बुरुजावर आलो आपण. हा आपल्याला आता या बाजूचा दुसरा बुरुज लागला. हा एक भक्कम बुरुज आहे. तसंच आपणाला ही अशी तटबंदी पाहायला भेटते लांबपर्यंत. तर पेठवडगाव गाव ही लांबपर्यंतची तटबंदी पाहत पाहत आपण आता पुढच्या बुरुजाच्या दिशेने जाऊ.
गिरिदुर्ग आहे. माझ्या माहितीनुसार हिंगोली जिल्ह्यातील हा एकमेव गिरिदुर्ग असावा. आपण आता तिसऱ्या बुरुजावर पोचून गेलो. या ठिकाणावरून जर पाहिलं तर पूर्ण किल्ला व्यवस्थित आपणाला पाहायला भेटतो. दोन भुयार आहेत. पाठीमागचा बुरुज इथून खूप सुंदर पाहायला भेटतो. तर पुन्हा दाखवू आपण असा तो बुरुज. आता एक एक बुरुज पाहत आपण या शेवटच्या बाजूच्या बुरुजावर आलो. या बाजूला असं बुरुजाची बाजू आहे व या ठिकाणी काही घरं असावीत त्या काळी. भुयारसुद्धा आहेत, तीही पाहू. तीन भुयार आहेत. या कडेच्या बुरुजावर आलो. समोर बुरुज येतो. हा एक बुरुज आहे भक्कम. या ठिकाणी भुयार आहे, तेही पाहू आपण. तटबंदी मात्र गडाला पूर्ण व्यवस्थित अखंड आहे. सर्व बाजूंनी व्यवस्थित अशी तटबंदी आहे. आतील भाग आपण शेवट पाहू. प्रथम किल्ल्याचा सर्व बाजूचा अभ्यास करू. आपण ज्या एंट्रीतून येतो त्या ठिकाणच्या बुरुजावर आपण पोचून गेलो होता. पहिला बुरुज killewadgaon गाव आहे, परंतु जो किल्ला आहे तो pethvadgaon या गावात आहे. या ठिकाणी पहिला बुरुज एंट्री करतो तो पहिला बुरुज येते. ह्या बुरुजावरून सर्व गावाचा नजारा पाहता येतो. गडावर असणाऱ्या आता आपण रेणुका माताच्या मंदिरामध्ये जाऊन येऊ.
एक विहीर आहे पाण्याची, खूपच मोठी आहे ती सुद्धा. चल हां, मुख्य मंदिर बंद आहे. देवीची मूर्ती रेणुका मातेच्या मंदिरामध्ये आपण आता आत येऊन गेलो. या अशा तटबंदीमध्ये मंदिर आहे हे. या ठिकाणी या बारावमध्ये जाण्यासाठी पायऱ्यासुद्धा आहेत. आपण आता गडावर जे भुयार आहे त्या भुयारांची सफर करायला जाऊ. कळमनुरी तालुक्यातील हा एकमेव गिरिदुर्ग आणि हिंगोली जिल्ह्यातील सुद्धा. दोन भुयारं त्या बाजूचे अवशेष राहिले आहेत पाहिजे, तेवढे पाहून घेऊ. हा बुरुज आहे या बाजूचा. या ठिकाणी काही देवदेवतांच्या अशा दगडात तांदळा स्वरूपात बोलू शकतो यांना आपण, मूर्ती इथं आहेत. किल्ले वडगावच्या पेठ वडगावच्या किल्ले पेठ वडगावच्या किल्ल्यावर पाहण्यासारख्या वास्तू बोलताल तर एक विहीर आहे, दोन पाण्याची टाकी आहेत, दोन भुयार आहेत, दोन कोठारे आहेत आणि हमामखाना, तटबंदी आणि 6 बुरुज आहेत. असे हा आपला गिरिदुर्ग किल्ला आहे कळमनुरी तालुक्यातील. ही विहीर. आपण आता पाण्याची टाकी, हमामखाना व इतर सर्व वास्तू पाहून घेऊ. ही पाण्याची टाकी.
इमामखाना.
ही भुयारे आहेत दोन, तीही पाहू आपण. दोन भुयारं, दोन पाण्याची टाकी आहेत.
जायचं का? दगडात बसलं असलं तर साप.
हा रूम आहे, वास येते खूप या ठिकाणी. वास याचा कपट वाघांचा खूप वास येतो इथं, त्यामुळं आपण याच्या पुढं काही जात नाही. या बाजूचं भुयार पाहून घेऊ.
ते भुयार थोडी एवढीच.
ही कोटर आहे, धान्य कोटर, बरंच मोठे आहेत. धान्य कोटर आहे, बरंच मोठे आहे. लगेच समोरच या कोठाराच्या समोर एक अजून एक धान्य कोठार आहे. हे सुद्धा बरंच मोठे. अडचणी खूप, चुकाट्याची अडचण असते.
हे समोर समोर दोन धान्य कोठार आहे. इकडे एक खाना आहे, इकडे एक हमामखाना आहे व इथे एक चोर दरवाजा आहे किंवा भुयार काहीतरी आहे.
या ठिकाणी एक आपण कोठार आहे व याही ठिकाणी कोठार आहे. आता दोन्ही कोठार आपण पाहिली, तसेच एक या ठिकाणी पाण्याचं टाक आहे, तेही पाहिलं आपण. आता ह्या पाण्याच्या टाक्याच्या बाजूला अजून एक कोठार आहे, ते पाहू. हे असं कोठार आहे, धान्य कोठार. या ठिकाणी बी वास खूप येतोय, त्यामुळे आत नाही जात. हे एक पाण्याचं टाकं आहे आणि हे एक मोठं पाण्याचं टाकं आहे आणि तिथं दोन रूम आहेत छोटेसे व ही अशी तटबंदी पाहायला भेटते.
बाग जातो.
या बाजूचे अवशेष राहिलेत पाहिजे, ते पाहून घेऊ. या ठिकाणी हा वाड्याचे अवशेष असावेत, नाही भुयार आहे इथंही किंवा रूम असणार त्या काळी.
ते जे गाव आहे ते killewadgaon आहे व हे जे आहे हे pethvadgaon आहे. व आता आपण
किल्ल्याची सफर पूर्ण केली व परतीच्या प्रवासाला निघू.
आता किल्ले पेठवडगावचा पूर्ण किल्ला आपण पाहिलेला आहे व येथे मंदिर सुद्धा पाहिलेलं आहे. किल्ल्याला 4 बुरुज आहेत, मंदिर आहे, 3 भुयार आहे, एक पाण्याची टाका आहे व 2 खाना आहे आणि खाली काही एक कोठार आहे. कोठाराच्या वर मेन एंट्रन्स महादरवाजाची एंट्री आहे गोमुखी आकाराची व खूपच चांगला किल्ला आहे व वाड्यांचे इतर अवशेष सुद्धा आहेत. तर आता आपण परतीच्या प्रवासाला निघूया.
किल्ले pethvadgaon आपण आता पाहिला आहे व किल्ला पाहून झाल्यानंतर आपण आता परतीच्या प्रवासाला निघालो आहे. या ठिकाणी पाहिलं तर आपणाला हा गोमुखी पद्धतीचा दरवाजा आहे, गोमुखी पद्धतीचा महादरवाजा आहे. हा खूपच सुंदर असा हा दरवाजा आहे. सर्व किल्ला पाहिला आहे. किल्ला पाहण्यासाठी अर्धा तासाची वेळ पुरेशी होऊन जाते. किल्ले pethvadgaon डन. जाताना आपण ते जे भुयार आपण सुरुवातीला होतं ते पाहून घेऊ एकदा. पहिल्यांदा त्याच्या वरच्या बाजूला जे रूम आहे ते पाहून घेऊ. असे थोडेफार इथं रूम आहेत, हे 2 रूम आहेत इथं. व या ठिकाणी एक आग्या मावाळ आहे, खूप मोठा आग्या मावाळ आहे. समोर जर पाहिलं तर खूप मोठं इथं हे आग्या मावाळ आहे. खूप जपून आणि काळजीपूर्वक यायचं आहे किल्ल्यावर, कोणत्याही प्रकारचा आवाज न करता.
इतक्या खाली कसं?
या ठिकाणी आता जे भुयार आहे ते एकदा पाहू आपण. छोटेसे भुयार या बाजूला बरंच मोठे हे बी. ठीक आहे, किल्ला आपण आता उतरण्यास सुरुवात करू. बुरुज आहे.
सर्व किल्ला पाहून अर्ध्या तासात होतो. किल्ला पाहून आपण आता खाली उतरू. गडावर गाडी घेऊन येण्यापेक्षा गडावर चालत येण्याची मजा ही वेगळीच असते. तर किल्ल्यावर आल्यानंतर आपण कधीही चालतच यावे. पायथ्यापासून 10 मिनटं गडावर चढण्यासाठी लागतात. ही एक इथं गाईंची तुझे ही पाण्याची टाकी आहे. ह्या पाण्याच्या टाकीची खूण लक्षात ठेवून यायचं आहे. गडावर जाताना ह्या पाण्याची टाकीची खूण किंवा रेणुका माता मंदिर कोणालाही विचारलं तरी सहज पत्ता आपल्याला भेटून जातो.
गावामध्ये असं शिल्प आहे, पाहू शकतो. हे गावामध्ये आहे.